पत्रादेवी ते धारगळपर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग आधीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. त्यात दोन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे आज म्हणजेच बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी मालपे इथं महामार्गाच्या कडेची संरक्षण भिंत कोसळली. ही घटना घडत असताना तिथून एक अल्टो कार जात होती, ती थोडक्यात बचावली. या घटनेमुळे मातीचा ढिगारा महामार्गावर पसरून सगळा चिखल झालाय. त्यामुळे या भागातील वाहतूक एका बाजूने थांबवण्यात आली आहे. तेरा जुलै दोन हजार वीस रोजी पहाटे अमेरे पोरसकडे इथं चार पदरी महामार्गाचा सुमारे पंचवीस मीटर लांबीचा रस्ता संरक्षण भिंतीसह तेरेखोल नदीच्या पात्रात वाहून गेला होता. त्यामुळे महामार्गाला मोठं भगदाड पडलं होतं. पावसाळा संपल्यानंतर तो महामार्ग पूर्ववत करण्यात आला. पण वारंवार घडत असलेल्या या घटनांमुळे कंत्राटदार एम व्ही आर इन्फ्रा कंपनीच्या एकंदरीत कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली जाते. मुंबई ते गोव्याला जोडणारा हा राष्ट्रीय महामार्ग अद्याप पूर्ण झालेला नाहीये. याच मार्गावर दोन दिवसांपूर्वी चिपळूणजवळ उड्डाणपूल खचला होता. हा उड्डाणपूल एक महिन्यापूर्वीच वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. या घटनेनंतर तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. दरम्यान अशा घटनांमुळे मुंबई ते goa हा राष्ट्रीय महामार्ग पावसाळ्यात खरंच प्रवासासाठी सुरक्षित आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.